पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर बघा, दिनांक 5/7/2025 ते 6/7/2025 या 2 दिवसामध्ये सर्व विशेष संवर्ग भाग 1, विशेष संवर्ग भाग 2 आणि बदली अधिकार प्राप्त शिक्षक यांच्या याद्या या घोषित केल्या जाणार आहेत, प्रकाशित केल्या जाणार आहेत. या याद्या प्रकाशित झाल्यानंतर त्या अंतिम असणार आहेत आणि त्यानंतर पुढील जो टप्पा आहे तो सुरू होणार आहे. परंतु पुढचा टप्पा काय आहे, कोणता आहे हे पाहण्या अगोदर जर तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा मित्रांनो, पुढील जो टप्पा असणार आहे तो म्हणजे जी काही रिक्त पदे आहेत या रिक्त पदांची दुबार पडताळणी या संदर्भामध्ये असणार आहे आणि या टप्प्यासाठी साधारणपणे 4 दिवसाचा कालावधी हा देण्यात येणार आहे. तर त्याच्यामध्ये बघा, दिनांक 7/7/2025 ते 8/7/2025 या 2 दिवसाचा जो कालावधी आहे या 2 दिवसामध्ये बीईओ लॉगिंग वरून जे काही रिक्त पद आहेत या रिक्त पदांची दुबार पडताळणी होणार आहे आणि दुबार पडताळणी झाल्यानंतर ते ईओ लॉगिंगला पाठवण्यात येणार आहेत. त्यानंतर दिनांक 9/7/2025 रोजी ईओ लॉगिंग वरती या रिक्त पदांची पडताळणी केली जाणार आहे आणि त्यानंतर तो अहवाल सीओ लॉगिंगला पाठवला जाणार आहे आणि दिनांक 10/7/2025 रोजी माननीय सीओ लॉगिंग यांच्यावरून अंतिम अप्रुव्हल देण्यात येणार आहे. आता ही जी अंतिम दिनांक आहे ती दिनांक 10/7/2025 ही असणार आहे आणि त्यानंतर विशेष संवर्ग भाग 1 यांना अर्ज भरण्यासाठी टॅब उपलब्ध होण्याची शक्यता ही या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे.